आता बातम्या सविस्तर. 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजारोहणाचा शासकीय सोहळा देवगिरी मैदान पोलीस आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर येथे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते संपन्न झाला आहे. यावेळी पोलीस दलातील 21 पेक्षा जास्त पोलीस अधिकाऱ्यांना पोलीस महासंचालक सन्मान देऊन गौरव करण्यात आलाय. पालकमंत्री संजय शिरसाट यांनी पोलिसांचे कौतुक केले. जिल्ह्यातील अनेक गावांनी जिल्हा परिषद अंतर्गत विविध योजना तसेच प्रकल्प राबवण्यात उत्कृष्ट काम केले. अशा गावांच्या सरपंच आणि गावकऱ्यांचा सन्मान देखील यावेळी करण्यात आलाय. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी अनेक उपक्रम राबवून जिल्ह्यातील कामगिरी उंचावल्याने त्यांना प्रमाणपत्र आणि 1.5 लक्ष रुपयांच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. DPDC अंतर्गत जिल्हा पोलीस आयुक्तालयाला 15 वाहने देण्यात आली होती. पालकमंत्री संजय शिरसाट आणि खासदार संदीपान भुमरे यांनी या वाहनांचे लोकार्पण केले. तर या सोहळ्याला राज्य विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, माजी खासदार चंद्रकांत खैरे हे सुद्धा उपस्थित होते. त्यांनी देखील महाराष्ट्र दिनानिमित्त आपला संदेश माध्यमांना दिलाय. अशा प्रकारे महाराष्ट्र दिनाचा सोहळा संपन्न झालाय.
सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो, खूप खूप अभिनंदन करतो.
विरोधी पक्षनेते
हा महाराष्ट्र दिन चिरायू हो,
मिळाली का?
चला.
महाराष्ट्र दिनाचा विजय असो. माननीय पालकमंत्री महोदय, माननीय खासदार महोदय, माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक, माननीय विभागीय आयुक्त, माननीय पोलीस आयुक्त, माननीय जिल्हाधिकारी, माननीय आयुक्त महानगरपालिका, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर, माननीय पोलीस अधीक्षक
ओके दादा, आज महाराष्ट्र दिन आहे.
खरं तर 106 हुतात्म्यांनी
छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यांच्या समेत अनेक मान्यवरांचे या ठिकाणी आगमन.
ज्यावेळेस बलिदान दिलं त्यावेळेस हा महाराष्ट्र एक राज्य झालेलं आहे, अखंड महाराष्ट्र ज्याला म्हणता येईल.
आदरणीय नांदेडकर सर, जे मुख्यालयाचे ACP आहेत आणि खऱ्या अर्थानं अत्यंत सुंदर असं नियोजन त्यांच्या मार्गदर्शनात या ठिकाणी होत आहे.
आणि खरं तर या महाराष्ट्राच्या मराठी माणसाला एक आनंदाचा आजचा दिवस आहे. कणखर देशा हा महाराष्ट्र कणखर देश. मला असं वाटतं आजचा दिवस हा तसा सहज आलेला नाही. ज्या पद्धतीनं आंदोलनं झाली, ज्या पद्धतीनं 106 हुतात्मे झाले, त्याच्यानंतर हा महाराष्ट्र निर्माण झालाय. मराठी माणसाच्या आनंदाचा आजचा दिवस आहे.
देवेंद्र फडणवीस यांच्या हातात आजचा महाराष्ट्र आहे. कसं बघतात 100 दिवसांच्या कारकिर्दीकडे आणि या सगळ्या?
जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर सामान्य प्रशासन विभागाच्या उपजिल्हाधिकारी आदरणीय राठोड साहेब, जिल्हा परिषदेचे
मला असं वाटतं हा महाराष्ट्र देवेंद्र फडणवीस किंवा कोणाच्या हातात नाही, हा महाराष्ट्र मराठी माणसाच्या हातात आहे. राजकीय वेगळे विषय असू शकतात, परंतु 100 दिवसाचं आज ते मी ऐकलं, पण मला वाटतं ज्यावेळेस ते जाहीर करतील त्याचं निश्चित पोस्टमार्टम आम्ही करू उद्या.
उपमुख्य कार्यकारी अधिकारी, सर्व अधिकारी या सर्वांनी अत्यंत सुंदर पद्धतीने या ठिकाणी नियोजन केलं आहे. या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो.
एक रुपयात पीक विमा जो होता ती योजना रद्द केलेली आहे, योग्य निर्णय आहे का काय काय वाटतं?
अभिनंदन करतो. महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
हे पहा, अनेक योजना नुसत्या घोषणा झालेल्या आहे. राज्य आत्ताच्या घडीला आर्थिक डबघाईला आहे.
माननीय पालकमंत्री महोदय, माननीय खासदार महोदय, सर्व वाहनांचं पूजन करीत आहेत.
1 रुपयात पीक विमा बंद झालेला आहे. आता वेगळ्या पद्धतीनं वेगळ्या नगदी पीक, खरीपाचं, रब्बीचं याची वेगळी वर्गवारी केलेली आहे.
आणि आता जसं आदरणीय बोबडे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं,
खरं तर शेतकऱ्याला आधार होता 1 रुपयात पीक विमा, परंतु काही जणांनी याचा मिसयूज केल्यामुळं सगळ्यांच्याच तोंडचा घास सरकारने पळवलेला आहे.
ईपीडीसीच्या माध्यमातून ही सर्व वाहनं आदरणीय वंदनीय पालकमंत्री महोदयांच्या संकल्पेतून या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
पण मला असं वाटतं, सरकार जरी भ्रष्टाचार झाला म्हणून हे 1 रुपयाचा पीक विमा रद्द करत असला तरी सरकारकडं निधीची चणचण आहे, म्हणून सरकारने हा 1 रुपयात पीक विमा रद्द केला असं माझं स्पष्ट मत आहे.
कोट्यावधी रुपयाचा निधी या वाहनांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. पोलीस यंत्रणा सक्षम व्हावी हा उदात्त हेतू यामागे निश्चितच आहे.
आणि आत्ताच्या घडीला आर्थिक स्थिती जर राज्याची बघितली, राज्यात कोणतं विकासाचं काम चालू नाहीये.